एका गावात गणू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याचं सगळं आयुष्य शेतात राबून गेलं, पण त्याचं एक स्वप्न होतं, माझ्या एकुलत्या एका मुलीचं लग्न मोठ्या सन्मानाने करायचं. पण परिस्थिती खूप बिकट होती. घरात थोडे तांदूळ, थोडं पीठ आणि डोक्यावर संसाराचं ओझं. गणू रोज स्वामी समर्थांच्या फोटोपुढे दिवा लावायचा आणि एकच मागणी करायचा, स्वामी, तू मोठा आहेस, माझ्या मुलीला चांगलं नशीब दे, तिच्या आयुष्यात तू स्वतः आईबाप हो. मुलीचं लग्नाचं वय आलं, पण कुठूनच योग्य स्थळ नव्हतं. एक दिवस एक श्रीमंत कुटुंब त्यांच्या गावात आले. मुलगा शिकलेला, चांगल्या नोकरीत होता. ते कुटुंब मंदिरात गेलं आणि तेथे गणूची मुलगी प्रार्थना करत होती. त्या श्रीमंत बाईचं लक्ष तिच्या सोज्वळ रूपावर, नम्र बोलण्यावर आणि तिच्या डोळ्यातील भक्तीवर गेलं. त्या बाईने विचारलं, बाई कोण? एका आजीबाईने सांगितलं, गणू शेतकऱ्याची मुलगी, गरीब आहेत पण मनाने खूप चांगले. दुसऱ्याच दिवशी ते श्रीमंत कुटुंब गणूच्या घरी आले आणि म्हणाले, आम्हाला तुमची मुलगी आमच्या घरची सून म्हणून हवे. गणूच्या डोळ्यात पाणी आलं. तो फक्त देवळात गेला आणि गाभाऱ्यात डोकं टेकवलं. स्वामी, तुमच्यावर विश्वास ठेवला होता, तू माझा विश्वास राखलास. कधी आपल्याकडे पैसा नसतो, ओळखी नसतात, पण जिथे मानवी प्रयत्न संपतात तिथूनच देवाची कृपा सुरू होते. गणूने काहीच मागितलं नव्हतं, फक्त श्रद्धा ठेवली आणि देवाने मुलीचं नशीब लिहून टाकलं स्वतःच्या हाताने. श्री स्वामी समर्थ.